नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी भूषण पाटील. मी आपल्याला आपल्या YouTube channel Fruit Guard by KR इनोव्हेशनवर स्वागत करतो. आज आपण एक नवीन सिरीज चालू करतोय पॉडकास्टमध्ये, की ज्यामध्ये आपण पूर्ण फळांची बागवानी जी आहे ती आपण शिकणार आहोत आणि स्टार्ट पण करतोय फळांचा राजा आंब्यासोबत. आपल्यासोबत आलेत आंबा सम्राट श्री janardhan waghere sir. तुमचं सरसे स्वागत आहे.
नमस्ते सर.
नमस्ते. तर आपण सुरुवातीला असं तुमच्याबद्दल थोडं सांगा आणि आंबा क्षेत्रातील तुमचा प्रवास, तुम्ही कुठनं सुरुवात केली आणि आता कुठपर्यंत असे हे आहे?
सर, सुरुवातीला मी कोल्हापूरमध्ये आरोग्य डिपार्टमेंटमध्ये सर्व्हिसला होतो आणि त्यावेळेस झालेल्या शेतकऱ्यांच्या ज्या आत्महत्या आहेत त्याच्यावर विचार करत होतो.
ओके.
आणि ते विचार करत असताना मी एक माझ्या गोष्ट एक लक्षात आली की एक असं आपल्याला शेतीचं प्लॅनिंग करायचं आहे की ते वन टाइम आपण प्लांटेशन केलं तर भविष्यात लाईफ टाईम त्याचा उपयोग घेता येईल. मग अशा गोष्टींवर अभ्यास करत असताना त्या काळी आम्ही खूप लोकांना, तज्ज्ञ लोकांना भेटलो.
बरोबर.
त्याच्यामध्ये जर विचार केला तर राजगोंडा पाटील म्हणून एक व्यक्ती होते मिरजचे, खूप आंब्यामध्ये खूप हुशार माणूस.
अच्छा. अच्छा. हम्म, हम्म.
त्या सरांनी, म्हणजे ते गुरुच मी त्यांना म्हणतो, खूप चांगलं असं मार्गदर्शन केलं. त्याच्यानंतर चौधरी सर म्हणून होते, दत्त कृषी विद्यापीठ होतं तिथं, विद्यालय होतं दत्तवाडमध्ये, आणि तिथं ते आता पण सर्व्हिस करतायत.
हम्म. अच्छा.
आणि त्यांनी त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही असं आमची टीम होती आणि तेव्हा आम्ही विचार केला की एक नवीन तंत्र विकसित करायचं. ते तंत्र कोणासाठी, तर बाबा शेतकरी वन टाइम प्लांटेशन करावं आणि लाईफ टाईम त्याचं उत्पादन यावं. मग आम्ही अनेक शेतींबद्दल विचार केला.
हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये आम्ही द्राक्ष शेतींकडे गेलो, डाळिंब शेतींकडे गेलो, चिकूकडे गेलो. परंतु एक असं पीक पाहिजे आपल्याला की ते एकदा प्लांटेशन केलं की त्याचं मार्केटिंग पण चांगलं पाहिजे, उत्पादन पण बेस्ट पाहिजे, ते भारतीय पीक पाहिजे, जेणेकरून भविष्यात त्याची मागणी ही कंटिन्यू राहायला पाहिजे.
हम्म. हम्म. भारतीय पीक पाहिजे, बरोबर.
तर असं पीक कुठलं शोधायचं, तर त्याच्यामध्ये मग माझ्या लक्षात आलं आंबा.
कंटिन्यू राहायला पाहिजे. हम्म.
पण आंब्यामध्ये आम्ही जेव्हा रिसर्च केला, अनेक ठिकाणी गेलो, विविध ठिकाणी आम्ही अभ्यास करायला सुरुवात केली, विद्यापीठांमध्ये व्हिजिट दिला, तर पूर्वीच्या लागवडी जर जेव्हा बघितल्या तर त्या 30 बाय 30च्या होत्या.
हम्म. म्हणजे जे आपण ट्रेडिशनल फार्मिंग मध्ये.
हा, म्हणजे कमर्शियल बेसला कोणी फार्मिंग केलं नाही, कोणी मोठी शेट लोक असायचे, ते मग मोठी जमीन असली तर ते 30 बाय 30 वर लावून टाकायचे, क्षेत्र इन्व्हेस्टमेंट व्हावी म्हणून.
हा. हम्म. हा हा. क्षेत्र मोठं व्हायचं. हा हा.
पण कमर्शियल बेसला जर तुम्ही विचार केला तर इस्रायल सारखे देश ज्यांनी कमर्शियलमध्ये काम केलं, साऊथ आफ्रिकेमध्ये काही लागवडी झाल्या, त्यामुळे ही कन्सेप्ट आपल्या महाराष्ट्रात का नको?
हम्म. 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 ओके.
मग याच्यावर काम करायला सुरुवात केली. त्याच्यावर काम करत असताना माझ्या लक्षात आलं की 3 बाय 12 फूट, 3 बाय 14 फूट याच्यामध्ये ही इस्रायल टेक्निक, ह्या टेक्निकचा वापर करून आपण जर लागवड केली तर एकरी 1225 झाडं बसतील आणि मग पुढं कमर्शियल बेसला याला आपल्याला चांगला फायदा होईल.
हम्म. हम्म. ओके. हम्म. अच्छा. ट्रिमेंडस भेटेल.
हा. मग हे 2006ला आम्ही पहिले प्रयोग केले चिंचवड गावात आणि तिथं मग 3 बाय 12वर आपण मोठी लागवड केली आणि मग तिथून हा प्रवास आमचा सुरू झाला.
हम्म. ओके. सुरू झाला. ओके.